नमस्कार खवय्ये, Jyotis' Kitchen आपलं स्वागत आहे. तर आज आपण इथे मटर पुलावची रेसिपी बघणार आहे आणि तेही कुकरमध्ये. अर्ध्या तासामध्ये किंवा त्याहूनही कमी वेळामध्ये होणारा हा Matar Pulao. तर चला बघूया याची रेसिपी. तर त्यासाठी इथे मी बासमती तांदूळ घेतलेले आहे तीन कप. हे मी अर्धा तास भिजवून ठेवले होते, तर ते इथे मी वापरलेले आहे. चांगल्या प्रतीचा तांदूळ इथे घ्यायचा आहे. त्यानंतर दोन मी इथे मीडियम कांदे घेतलेले आहेत, तेही लांब लांब चिरून घेतलेले आहे. एक मोठी वाटी मी वाटाणा घेतलेला आहे, कोथिंबीर घेतलेली आहे, तीन चमचे मी इथे काजू घेतलेले आहेत आणि आपल्याला इथे तीन मोठे चमचे तूप लागणार आहे. तुपामध्ये आपण हा पुलाव बनवणार आहोत. चार ते पाच हिरव्या मिरच्या मी लांब लांब कापून घेतलेल्या आहेत. दोन इंच आलं मी तेही लांब लांब कापून घेतलेलं आहे. लांब तुकडे आपल्याला इथे हवे आहेत. चवीनुसार मीठ घेतलेलं आहे, अर्धा चमचा जिरे आणि एक चमचा लिंबाचा रस घेतलेला आहे. तर खडे मसाले आपल्याला थोडे इथे लागणार आहेत, तर ते बघूया. तेजपत्ता मी घेतलेला आहे, दालचिनीचा तुकडा घेतलेला आहे, पाच हिरवी वेलची, काळी वेलची दोन, लवंग घेतलेले आहे पाच ते सहा आणि मिरी घेतलेले आहे सहा ते सात. तर चला पुढची कृती करूया. कुकर मी इथे गॅसवर ठेवलेला आहे, गरम झालेला आहे व्यवस्थित. त्यात आपण तूप टाकून घेऊया आणि त्यानंतर जिरे टाकायचे आहे आणि खडे मसाले टाकून व्यवस्थित आपल्याला मीडियम गॅसवर परतून घ्यायचे आहे. त्यात फक्त मी मोठी वेलची टाकलेली नाही आहे, ती आपल्याला फोडून त्यातले आतले दाणे टाकायचे आहे. ते खाताना भातामध्ये खूप छान लागतात. इथे मीडियम गॅसवरच आपल्याला हे खडे मसाले जे आहेत ते परतून घ्यायचे आहे. त्यानंतर हिरवी मिरची टाकून परतून घेऊया आणि आता आपल्याला अद्रकचे तुकडे जे आहेत ते टाकून परतून घ्यायचे आहे. यामध्ये तुम्हाला तिखटाचं प्रमाण जर जास्त हवं असेल तर तुम्ही मिरचीचं प्रमाण वाढवू शकता. आता काजू टाकून आपल्याला हे तुपामध्ये छान परतून घ्यायचे आहे. जास्त स्पायसी हा भात नसतो, त्यामुळे मी इथे मिरचीचं प्रमाण कमीच ठेवलेलं आहे. आता यानंतर आपण कांदा टाकून छान गोल्डन ब्राऊन होईपर्यंत परतून घेऊया. कांदा लवकर परतवण्यासाठी आपल्याला ह्यामध्ये मीठ टाकून घ्यायचं आहे, कारण ह्या सीझनमध्ये लाल कांदा येतो, त्यामुळे हा लवकर परतला जात नाही. तर कांदा आपला इथे छानपैकी गोल्डन ब्राऊन झालेला आहे. त्यानंतर आपण यामध्ये मटार टाकून घेणार आहोत. तर ह्या सीझनमध्ये मटार भरपूर प्रमाणामध्ये येतात. Matar Pulao म्हटला की त्यामध्ये जास्त प्रमाणामध्ये मटार दिसायला हवे, त्यामुळे इथे मी मोठी एक वाटी भरून मटार घेतलेले होते. कोथिंबीर आपण यामध्येच टाकून घेणार आहोत आणि थोडीशी कोथिंबीर मी इथे साईडला ठेवणार आहे. कोथिंबीर टाकल्यामुळे कलरही आपल्या पुलावचा छान दिसतो आणि परतून घेतल्यामुळे त्याचा स्वादही छान लागतो. तर आता इथे व्यवस्थितपणे आपले सर्व मसाले मटार परतले गेले आहेत.
तर हे बघा, आता या प्रकारे परतून झालेला आहे. त्यामध्ये आता धुतलेला तांदूळ जो आहे तो मी टाकून घेणार आहे आणि टाकल्यानंतरही आपल्याला एकदा पुन्हा परतवून घ्यायचा आहे. तांदूळ टाकून घेतल्यानंतरही आपल्याला पुन्हा एकदा व्यवस्थितपणे परतवून घ्यायचा आहे. तुपामध्ये तांदूळ परतवल्यानंतर पुलाव जो आहे तो मोकळा होतो, दाना दाना त्याचा वेगळा एक दिसतो, चिकट होत नाही. आणि कुकरमध्ये करत असल्यामुळे थोडा परतवला तर पुलाव जो आहे तो मोकळा होतो. तर ह्यामध्ये मी आता ह्या कपाने तांदूळ घेतला होता, त्याच कपाने मी दीडपट इथे पाणी वापरणार आहे. गरम पाण्याचा वापर मी इथे केलेला आहे, जेणेकरून भातही आपला जो आहे, पुलाव जो आहे तो मोकळा मोकळा दिसेल. थंड पाणी इथे वापरलं तर चिकट भात होईल. आपण कुकरमध्ये करत असल्यामुळे आपण इथे गरम पाणीच वापरणार आहे. तर तीन कप मी इथे तांदूळ घेतले होते, तर त्याच कपाने मी साडेचार कप इथे पाणी घेतलं आहे. आणि त्यानंतर आपण इथे लिंबाचा रस टाकून घेणार आहोत. पुन्हा एकदा आपण सर्व मिक्स करून घेतल्यानंतर झाकण लावून आपल्याला एक शिट्टी करून घ्यायची आहे. एक शिट्टीमध्ये पटकन शिजला जातो, वेळ लागत नाही शिजण्यासाठी. तर हे बघा, कुकरची मी एक शिट्टी करून घेतलेली आहे. थंड झाल्यानंतर आपण आपला पुलाव चेक करूया कसा झाला आहे ते. तर हे बघा, दिसायला किती अप्रतिम दिसतोय ना. आणि दाना दाना त्याचा एक जो आहे तांदळाचा मोकळा झालेला आहे, कुठेही आपला पुलाव चिकट झालेला नाहीये आणि दिसायलाही अप्रतिम दिसतो आहे. कमी वेळामध्ये आणि पटकन होणारा हा पुलाव घरी तुम्ही नक्की ट्राय करून बघा. साधा भात खाण्यापेक्षा थोडासा वेगळा पर्याय म्हणून हा पुलाव आपण नक्कीच ट्राय करू शकतो. तर दाना दाना त्याचा एकदम मोकळा दिसतोय बघा, कुठेही चिकट झालेला नाहीये. मोजक्या सामानामध्ये आणि कमी वेळामध्ये होणारा हा पुलाव नक्की घरी करून बघा. लग्नाच्या पंक्तीत मिळणारा तसाच दिसतोय ना. आणि घरी आपण एकदम कमी वेळामध्ये आणि ताज्या मसाल्यामध्ये बनवला आहे, त्याचा फ्रेशनेसही इथे दिसतो आहे, येतो आहे. आणि नक्की करून बघा. माझी रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.